माधुरी महादेवी परत येणार का? हो, तीच महादेवी हत्ती जिच्यावर संपूर्ण गावाने जीव टाकला. आता ती सध्या गुजरातच्या वनतारा प्राणी संग्रहालयात आहे. बॉम्बे हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार तिला त्या गावातून हलवण्यात आलं. पेटा इंडिया आणि न्यायालयीन समितीच्या रिपोर्टनुसार तिच्या पायामध्ये फुटरोट, सांधेदुखी तिला मानसिक ताण असल्याचं समोर आलं. पण गावकऱ्यांचं म्हणणं वेगळंच आहे. गावकऱ्यांचं म्हणणं आहे की ती अजिबात आजारी नव्हती, उलट ती गावामध्ये रमली होती. माधुरीला गावातून हलवल्यानंतर 7,000पेक्षा जास्त लोकांनी शांततेत मोर्चा काढला. त्या मोर्चाला गालबोट सुद्धा लागलं, पोलिसांना लाठीचार्ज सुद्धा करावा लागला. गाव अगदी सुन्न झालं होतं. एवढ्या सगळ्या प्रकारानंतर तुम्हाला प्रश्न पडला असेल की माधुरी आता परत कशी येणार? जर का गावकऱ्यांनी न्यायालयामध्ये फेरविचार याचिका दाखल केली, तिचे नवीन वैद्यकीय अहवाल कोर्टामध्ये दाखल केले, तर नक्कीच माधुरी महादेवी परत येऊ शकते. तुम्हाला काय वाटतं, गावकऱ्यांचं प्रेम जिंकू शकतं का कोर्टाचा निर्णय? कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण हा विषय फक्त एका हत्तीचा नाही, तर ही गोष्ट आहे गावकऱ्यांच्या श्रद्धेची.